Welcome guys, चला आता सुरुवात करूया पुणे टू नागपूर प्रवासाची. आम्ही रात्रीचीच ट्रॅव्हल्स बुक केलेली, कारण रात्रीचा वेळ लगेच निघून जातो. आम्हाला शुभमने आमच्या स्टॉपपर्यंत सोडून दिलेलं. शुभम तर सात्विकला मिस करणारच होता, म्हणून शुभमने त्याचा खूप लाड करून घेतला. तेवढ्यात आम्हाला एक तिथे डॉगी दिसला. टिनूला डॉगी खूप आवडते म्हणून शुभमने त्याला बोलवून घेतलं डॉगीला आणि डॉगीसोबत त्यांची मस्ती सुरुवात झाली. डॉगीसोबत इतकी मस्ती झाली की आमचा बराच वेळ तिथे निघून गेला. आमची ट्रॅव्हल्स निघणार होती म्हणून आम्ही ट्रॅव्हल्समध्ये जाऊन बसलेलो आम आणि आमची ट्रॅव्हल्स लगेच निघायला सुरुवात झाली. ट्रॅव्हल्स निघाल्यानंतर दोन तीन तासानंतर गाडी कुठेतरी थांबली होती. बघते तर काय, पेट्रोल भरायला पेट्रोल पंपवर थांबली होती ट्रॅव्हल्स. नंतर तेवढ्यामध्ये मी टिनूला झोपून दिलं. टिनू झोपल्यानंतर लगेच मला पण झोप आली, मी पण झोपून गेली. बघता बघता सकाळ पण झाली. सकाळ झाल्यानंतर माहिती पडलं की आपण दोन तीन तासानंतर नागपूरला पोचणार आहे, म्हणून मी टिनूसोबत थोडं मस्ती करून घेतली आणि टिनूला पण एकट्याला वेळ दिला मस्ती करायला. टिनू जसं अशी मस्ती करत होता जसं त्याला असं वाटत होतं की आपण घरामध्येच आहोत आणि घरातलीच मस्ती त्याची चालू होती. एवढे बरं होतं की टिनूने मला काहीच त्रास नाही दिला प्रवासामध्ये. खूप छान प्रवास झाला. कुठेतरी गाडी थांबली होती. नंतर गाडी थांबल्यानंतर मी टिनूला आवरून घेतलं. म्हणजे आवरल्यानंतर मला असं वाटलं की टिनू खूप छान अजून खेळेल. नंतर त्याने खूप छान खेळला. खेळता खेळता तो दमला असेल म्हणून तो परत झोपून घेतला त्याने. झोपल्यानंतर मला इतकं बोर व्हायला लागलं. मी एकटा आपला कसा तरी वेळ काढला आणि बघते नागपूरला पोचले. नागपूरला पोचल्या पोचल्याच मला माझी बहीण घ्यायला आली, म्हणजे सात्विकची माऊ. पहिल्या फर्स्ट टाईम घरी जातोय म्हणून माऊने त्याच्यासाठी डेकोरेशन केलेलं होतं. थोडंच डेकोरेशन होतं पण छान होतं. डेकोरेशन केलं आणि आम्ही केक कट केला. असा होता आमचा पुणे टू नागपूरचा प्रवास. Thank you.